बहिष्कृतांचे अंतरंग, सायन पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. बाबा आमटे, त्याच्यानंतर प्रकाश बाबा आमटे आणि इतर अनेक मंडळी ज्यांनी अशा दुर्लक्षित आजारावर काम केलं, अशा रोग्यांना आपलंसं केलं, आत्मविश्वास दिला, ज्याला समाज कायम झिडकारत आला होता, त्याचं नाव आहे कुष्ठरोग. होय, कुष्ठरोग आता जरी आपल्याला फार प्रमाणात दिसत नसला तरी इथून मागच्या काही वर्षांमध्ये त्याचं थैमान अख्ख्या भारतात होतं, महाराष्ट्रात होतं. परंतु अशा कुष्ठरोगावर काम करणारी माणसं फार फारशी दिसत नव्हती, कारण कुष्ठरोगामुळे माणसाचा चेहरा विद्रूप होणं, अंग विद्रूप होणं, हलाल होणं आणि त्याच्यापासून आपल्याला आजार होईल की काय ह्या भीतीमुळं कुष्ठरोग्याजवळ कुणी जात नव्हतं. अशा काळामध्ये एक सरकारी कर्मचारी कुष्ठरोगावरती कुष्ठरोग्यांसाठी काम करायला सुरुवात करतो आणि सरकारी काम सुद्धा कॉर्पोरेट स्टाईलनं खाजगी कंपनीत काम करतोय अशा पद्धतीने करू लागतो आणि त्यावेळेस समाजातून आलेले अनुभव टिपू लागतो आणि त्याच्या चार ते पाच कादंबऱ्या लिहितो. ही फार मोठी गोष्ट आहे, एका रोगाला वाहिलेल्या चार कादंबऱ्या लिहिणं. कादंबऱ्या यासाठी म्हणतोय की कारण कुष्ठरोगाची ओळख ही गुप्त ठेवावी लागते. नाव, जात पात, धर्म, लिंग, गाव सगळं गुप्त ठेवावं लागतं आणि ही गोपनीयता पाळूनच त्यांनी हजारो कुष्ठरोगी बरे केले, त्यांना त्यांच्या पायावर उभं केलं, स्वाभिमानानं ताट चालायला शिकवलं. असे विलास वरे सरांचे हे पुस्तक आहे, बहिष्कृतांचे अंतरंग. खरं तर समाजानं ज्यांना बहिष्कृत केलं होतं, रक्ताचा असून सुद्धा तू आमचा नाहीस असं सांगितलं होतं, अशा माणसांच्या चेहऱ्यावर हसू फुलवायचं, त्यांचा रोग बरा करायचा आणि त्यांना ताट मानेनं समाजात पुन्हा फिरायला उभं करायचं ही सोपी गोष्ट नाही. त्या कामात त्यांच्या पत्नीनं सुद्धा त्यांना खूप साथ दिलेली आहे. त्यांनी ह्या पुस्तकात जे जे अनुभव लिहिलेले आहेत ते अनुभव वाचून अंगावर काटा तर येतोच, पण डोळ्यात पाणी आल्याशिवाय सुद्धा राहत नाही, कारण रक्ताची नाती सुद्धा कुष्ठरोग्याला जवळ करत नाहीत. त्या बहिष्कृतांच्या वेदनांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा लिहिला जाईल, पण त्यांनी जे अनुभवलंय, स्वतः जे पाहिलंय ते जसंच्या तसं त्यांनी या पुस्तकात मांडलेलं आहे. भयंकर अनुभव आहेत.
जसं एच I V AIDS बद्दल काही गैरसमज आहेत, तसे कुष्ठरोगाबद्दल सुद्धा खूप गैरसमज आहेत. आणि ह्या गैरसमजांना छेद द्यायचं काम, गैरसमजांविषयी प्रबोधन करायचं काम, की असं नाहीये बाबांनो, कुष्ठरोग हा बरा होणारा आजार आहे. त्याविषयी आयुष्य वेचणारे विलास वरे सर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. यातला एक एक अनुभव आपल्या आजूबाजूला सुद्धा आपल्याला दिसलेला नाही, पण ते ज्या परिसरात, ज्या भौगोलिक परिस्थितीत, ज्या जिल्ह्यांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे तिथं प्रमाण याचं फार होतं. आणि हेच समाजसेवेचं काम त्यांनी आपल्या शिरावर घेतलं आणि खऱ्या अर्थानं सोबत्यांना, सहकाऱ्यांना सुद्धा ह्या कामासाठी प्रवृत्त केलं. ही फार मोठी गोष्ट आहे. आणि कुष्ठरोग्यांकडं केवळ एक रोगी म्हणून, दुर्धर आजार म्हणून न पाहता माणसाकडं माणूस म्हणून पाहायला शिकवलं. अशा विलास वरे सरांचे अस्सल अनुभव, जिवंत अनुभव ह्या पुस्तकात आहेत. आपण ते वाचले पाहिजेत. शाळकरी मुलगा असेल, वयात आलेली मुलगी असेल आणि तिच्या पदरात पडलेला कुष्ठरोग असेल, ही फार विचित्र, दयनीय आणि हादरून सोडणारी गोष्ट. परंतु पोरींनो घाबरून जाऊ नका, पोरांनो घाबरून जाऊ नका असं सांगणारे आणि कृतिशील पावलं उचलणारे विलास वरे यांचं हे पुस्तक खरंच मनाला भावतं. कारण बाष्कळ गप्पा मारणाऱ्या मारण्यापेक्षा एक कृती करणारा माणूस कधी श्रेष्ठ असतो आणि त्यामध्ये विलास वरे सर मला फार श्रेष्ठ वाटतात. हे पुस्तक नक्की वाचा.